हिवाळ्यासाठी म्हणजे हिवाळ्यामध्ये आपण खातो ना त्या ड्रायफ्रूटचे लाडू. हे बघा, मी ड्रायफ्रूटचे लाडू करण्यासाठी आता खोबरं घेतलं. हे एवढं कमीत कमी हे दोन किलो खोबरं असेल. आणि मखाना आता भाजायला लागले. हे सगळं तुपात भाजून घेतले. हे बघा मखाना, मखाना भाजून घ्यायले. हे बघा बदाम एक किलो, वेलदोडे पण तुपामध्ये भाजून घेतलेत. हे बघा जायफळ घेतले आपण, एक जायफळ घेतलं आणि त्याचे असे बारीक तुकडे केले. एवढे एक जायफळ एवढ्या सगळ्याला बास होते, कारण दोन किलो आहे ना, तर हे सर्व घालून जवळजवळ हे साडेतीन किलो तरी होईल कमीत कमी. हे घालून बदाम, हे वेलदोडे म्हणा, खसखस वगैरे सगळं घालून असं ह्याला चेचून घ्या. हे बघा हे जायफळ, हा काय वास यायला लागलाय. हे बघा खसखस, एवढी सगळी खसखस लागायला आपल्याला आता. निवडलेली खसखस. खसखस भाजून घेतली बघा. खसखसमध्ये लगेच तेल टाकायचं नाही, कारण खसखस तडतड तडतड उडती ना, त्याच्यामुळे नुसतं भाजून घेतलं तरी चालतं. आणि बारीक केल्यानंतर मग तुम्ही वरून तूप टाकलं तर चालतं, जेव्हा लाडू बांधतो आपण तेव्हा. तुम्हाला जसं हवं तसं तूप टाकू शकता तुम्ही. मी असं कसं कमी कमी तुपामध्ये भाजलेलं आहे. खोबरं पण कमी तुपात भाजले. ह्याला आता तूपच घातलं नाही, ह्याला पण तूप घातलं नाही. वेलदोड्याला थोडं तूप घातलं आहे मी. आता सुंठला पण मी हे का सुंठ पण घालणार आहे बघा मी. हे बघा अशा प्रकारे थोडा थोडा करून डिंक तळलेला आहे मी. छान तळतो ना, जास्त टाकला ना तर एक एक कच्चा राहतो, म्हणून असं थोडा थोडा मी तळून घेतला. पूर्ण तूप ह्याच्यामध्ये जिरलं, चिरमुऱ्यासारखं झालं आहे बघा डिंक. काढून ठेवला इथं. ते अशी खजूर पण टाकायची ह्याच्यामध्ये, तुपामध्ये चांगली भाजायची, मिक्सरला काढायची आणि टाकायची. झालं तयार आपलं सर्व सामान.
सर्वांना कमी कमी तूप टाकून भाजलेलं आहे आपण. आपल्याला पाहिजे असेल तर आपण वरून जर लाडू हवे असेल तर तुम्ही तूप टाकू शकता आणि लाडू बांधू शकता. तर आपण सगळं हे आता खोबरं बारीक करून घेऊया. हे बघा खोबरं झालं आपल्याला वाटून आता. हे बघा खोबरं, हे बघा खोबरं वाटून झालं आता. आता बदाम वाटायचे. हे बघा बदाम, हे बघा बदामाची अशी झाली पावडर. आता खसखस बारीक करून घेऊया आणि वेलदोडे ना छोट्या मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. हे बघा हे वेलदोड्याबरोबर जायफळ घेऊया एवढं बारीक करून. आपल्याला सुंठ खलबत्त्यामध्ये हे करावं लागेल, कारण सुंठ खूप घट्ट आहे. छोट्या खलबत्त्यामध्ये आपल्याला हे कांडून घ्यावं लागेल आणि मग मखाने राहिलेत आणि डिंक नंतर टाकायचा. हे बघा मी असं डिंक तळून घेतला आपण हा सगळा. आता हा डिंक एवढं मस्त तळला नाही, मी असं केलं ना, हो का पूर्ण बारीक होतो. तुम्ही असं सुद्धा चोळून टाकू शकता आणि मिक्सरला सुद्धा तुम्ही करून टाकू शकता. हो का एकदम हे झालंय बारीक, पूर्ण डिंक आहे हा. आपण जवळजवळ दोन किलोचा आहे, त्याला एवढा डिंक बास होतोय. म्हणजे तुम्ही शंभर ग्रॅम डिंक घातला तरी चालतो, एवढा होता तो. आणि तुम्हाला हवा असला तर तुम्ही खजूर पेंड कमी पडली तुम्ही गूळ पण घालू शकता. अशा प्रकारे खारीक सोलून घेतले मी सगळे. एवढं माझी एक चूक झाली की मी खारीक आणताना बी नसलेले हे आणायला पाहिजे, खजूर पेंड आणायला पाहिजे. सॉरी सॉरी खजूर पेंड आहे, मी खारीक म्हणले. खजूर पेंड ना बी नसलेलं आणायला पाहिजे, तर माझ्या लक्षात आलं नाही, चुकून ह्याच्यामध्ये बी असलेले आणले. त्याच्यामुळे ह्यातले सगळे बी काढले, कारण बी कसं आहे, काही बी जर गेला तर मिक्सर खराब होऊ शकतो आणि पूर्ण लाडूचं चांगलं लागत नाही, ते खराब होते. त्यात जर बी बारीक झाला ना ते दाताखाली आलं ना चांगलं लागत नाही आहे आणि पूर्ण लाडूमध्ये मिक्स होऊन जातं. म्हणून हे बघा आता मी हे चांगले तूप तूप टाकलं ह्याच्यामध्ये. तुपामध्ये चांगलं ह्याला मॅश करून, मॅश म्हणायचं म्हणा नाही म्हणा, पण चांगले मऊ करून घेते असं तुपामध्ये ना चांगलं ह्याला फ्राय करून घेते मी. नाहीतर मग हे काय होतं मिक्सरला चांगलं बारीक होत नाही, मग मिक्सर खराब होतो हे. ह्याच्यामध्ये चांगलं तुपात असं फ्राय केलं ना तर हे जर थोडंसं जे कडक असतात ना थोडेसे एक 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 ते मऊ होते. चला मग करूया आपण. आपण डिंक तर झाला आहे, मगाशी तळून डिंक झालेला आहे. बघा असं मिक्सरला तुम्ही डिंक बारीक करून पण टाकू शकता, हाताने पण चुरून पण टाकू शकता, पण मला हात दुखतोय माझा म्हणून मी मिक्सरला बारीक करून हे टाकायला लागले मिक्सरचं हे. हे बघा असं डिंक आपलं बारीक झालं, तूप आहे ना ह्याच्यामध्ये त्याच्यामुळं असं झालं हे. आणि जर तुम्ही हाताने बारीक केलं ना तर चुरमुऱ्यासारखं होतं ते, ते पण खूप छान होतं बारीक. हाताने जरी बारीक केलं तरी चालतं तुम्ही. आता आपण खजूर पेंड आहे ना ते बारीक करू, खारीक आता बारीक करू, हे खजूर पेंड बारीक करून घेतले आता मी मिक्सरला अशा प्रकारे. आता एवढं राहिलं हे मी त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. गूळ आणि साखर न वापरता आपण हे ड्रायफ्रूटचे लाडू केलेले आहेत. तुम्ही ह्याला सुंठवडा डुंकोडा पण म्हणू शकता, है ना. अगोदर ह्याला सुंठवडा डुंकोडा म्हणायचे, कारण डिलिव्हरी झालेली जी स्त्री असती महिला, तिला ना हे अशा पद्धतीने डिलिव्हरी झाल्यानंतर पौष्टिक लाडू द्यायचे, त्याच्यामुळे तुम्ही ह्याला सुंठवडा डुंकोडा पण म्हणू शकता. बघा अशा पद्धतीने मी केले लाडू. ह्याच्यामध्ये खजूर पेंड घातली. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेल. आता एवढे लाडू झाले की मी पूर्ण व्हिडिओ टाकते. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. हां आहे की नाही, काकूला विसरू नका अजिबात. ह्याच्यामध्ये अगोदरच खारीक जरा कमी पडलं म्हणून परत खारीक टाकले. बघा किती फरक दिसायला ह्या लाडूत आणि ह्या लाडूमध्ये. हे खारीक थोडं जास्त टाकलं. एवढे झाले बघा लाडू. बघा कसे झाले लाडू, छान झाले ना.
तर आपण याच्यामध्ये आता लाडू भरून ठेवूया. अशा पद्धतीने एवढे लाडू झाले, एवढा डब्बा भरून झाले लाडू. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण रोज एक लाडू खाऊ शकतो. या तुम्ही पण लाडू खायला.